Hello everyone, welcome back to new vlog. तर आजचा व्लॉग सुरुवात करायला थोडासा लेटच झाला, कारण की घरातलं पण थोडंसं आवरायचं होतं आणि आज महाशिवरात्री आहे, तर सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज आमच्याकडे उपवास असतो सगळ्यांचा, तर आज सगळं उपवासाचंच बनवलं. मग त्याच्यामध्ये थोडासा टाईम गेला आणि त्याच्यानंतर आंघोळ वगैरे करायचं, देवपूजा, विहानचं आवरायचं आणि माझं ऑफिस पण होतं. मी रिझाईन टाकले, पण माझं लास्ट डेट आणखी 3 मार्च आहे, सो तोपर्यंत आहे. मग ते पण चालू होतं, त्यामुळे थोडंसं ब्लॉग करायला लेट झाला. आणि इकडे विहानचा खाऊ वगैरे झाला आहे आणि विहान सध्या TV बघण्यात बिझी आहे. आणि मी पण म्हटलं फराळाचं करून घ्यावं, कारण की खूप लेट झाला आहे ॲक्च्युली, आज तरी 12 वाजले असतील आता. आणि आमचा आज सकाळ सकाळी प्लॅन होता की महादेवाच्या मंदिराला जायचं सकाळ सकाळी, पण सकाळी ते काय पॉसिबल झालं नाही, कारण की विहानला सकाळ सकाळी उठवायचं, मग त्याचं आवरायचं, ते होत नाही 7-8 वाजेपर्यंत. मग त्याच्यानंतर लॉग इन टाईम असतो, मग ते काय पॉसिबल झालं नाही. म्हटलं आपण 5 वाजता वगैरे जाऊ देवाला, म्हणून तो प्लॅन आम्ही कॅन्सल केला. आणि आज फराळामध्ये इथं साबुदाण्याची खिचडी बनवली आहे, थोडंसं बटाटा आणि शेंगदाणे उकडून त्याला पण तुपामध्ये फोडणी दिली आणि दही तर आहेच. तर फारसं काही आज बनवलं नाही, एवढंच बनवलं आहे. तुमच्याकडे तुम्ही महाशिवरात्रीला काय काय बनवता ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि विहानची इथे झोप झालेली आहे. आज विहाननं रेकॉर्ड ब्रेक केलंय. विहान चक्क 2 तास आज झोपलेला आहे. रिओ विदाऊट लंच. कोण झोपला आज एवढा वेळ? कारण की रात्रभर विहान झोपला नव्हता, त्याच्यामुळे तो आता 2 तास झोपला. चलो अभी अभी लंच में क्या खाएंगे?
झोप झाली का गुड बाय होते लगेच.
येस, लाइट्स ऑन करू. ओके, सो चलो अभी लंच में क्या बनाया है मम्मा ने? आज विहानला पण आमच्यासोबत साबुदाणा बनवलाय, कारण की आज उपवास होता, तर आमच्यासाठी साबुदाणा बनवला. म्हटलं विहानला पण आज द्यावा, कारण की लास्ट मंथमध्ये मी त्याच्यासाठी बनवला होता. सो त्यालाही काहीतरी चेंज म्हणून त्याच्यासाठी पण बनवलेला आहे. तुम्हाला पण मी दाखवते. तर इथे असं विहानसाठी मी साबुदाणा बनवलाय. म्हणजे आपला जो भिजवलेला साबुदाणा आहे तो तर फक्त तुपामध्ये हळद, हिंग, मीठ टाकून, म्हणजे जिरा टाकून फोडणी दिली आहे त्याला. जसं खीर बनवतो तशाच टाईपमध्ये, फक्त खीर स्वीटमध्ये जाते आणि हे फक्त नमकीनमध्ये असं, म्हणजे फक्त मीठ टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर मस्त असं हे रेडी झालेलं आहे. फक्त थोडंसं गरम करते आणि मग विहानसाठी खायला ते रेडी होऊन जाईल. विहान, गरमागरम चहा पिणार काय तू? इकडे बघ. चिऊ, नो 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 नो, ओय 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 ओय, लुक ॲट here.
ये नाही, इथे बसलाय गॅलरीमध्ये. वियो जुजू कोणाचं आहे? विहान नो ई मातीत बुडून खाल्ला स्केच पेन. ए क्युटी, ए क्युटी, क्युटी कुठं चालली तू? ए ए विहान. आणि आम्ही आता मस्त असं रेडी होऊन निघालेलो आहोत महादेवाच्या मंदिराला.
तिथे घ्यायचं का शूज ग?
नको त्याला शूज राहू. विहान कुठे चाललो आपण?
आम्ही भूर चाललो, आम्ही भूर चाललो.
जय बाप्पा करायला चाललो. चलो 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 चलो.
खाली बघून चाल बाई. इथे इथे.
महाशिवरात्री होती म्हटलं चला व्हाईट साडी नेसावी. व्हाईट तर नाही आहे, ही ऑफ व्हाईट होती माझ्याकडे आणि साडी मी नेसून पण खूप दिवस झाले, म्हटलं चला आज साडीच घालावी, म्हणून मी साडी आज घातली होती. आणि चेंज असा म्हणजे की मी ती गुजराती स्टाईलमध्ये नेसलेली.
आता काय करतो, आधीला बेंच काढून तिथे ठेवतो त्या बाजूला, तिथे गाडी लावतो तिथे.
कसा वाटला माझा लुक कमेंट करून नक्की सांगा. आपण कोणत्या मंदिराला चाललोय?
चार भुजा.
चार भुजा डांगे चौक मध्ये का?
राहत.
ते काल मला तुम्ही रील पाठवली होती ती का?
ऑफिस जवळ
त्यात कधी रहाटणीच होतं की मंदिर, मी वाचलं होतं.
दोन तीन मंदिर आहेत तिथं आसपास.
इकडे दोन तीन मंदिर आहे.
तुझ्या ऑफिसच्या तिथलं चाललोय ना?
मागं पण आहे. हा, मग ते अलीकडचं आमच्या चार भुजा
हो बरोबर. चार भुजा
चांगलं मंदिर आहे ते, देखाव वगैरे चांगला आहे म्हणजे शो.
आम्ही गेलोच नव्हतो,
अजून गेलो पण नाही.
होय, मी पहिल्यांदा जॉईन झालो त्या दिवशी गेलो एकदा.
नाही गेलो.
काय तरी असंच हे होतं, सण होता काहीतरी आपलं, त्या दिवशी गेलो.
London Bridge. वियो हाय.
<laughs> टुंकून सुद्धा बघत नाही, टुंकून. काय रोजच म्हणते.
असो, त्याला काय दुसरा ऑप्शन नाहीये पण.
आता जरा स्मार्ट कन्व्हर्सेशन करा म्हणते माझ्याबरोबर, मला कळायला लागले.
आणि इथे आम्ही मंदिराच्या एरियामध्ये पोहोचलो तर इकडे साईडला त्याचं पार्किंगसाठी बनवलं होतं, म्हणजे पार्किंग एरिया साईडला होता आणि ते तुम्हाला समोर दिसतंय ते मंदिर आहे. हे मंदिर आम्ही खूप वेळा पाहिलं होतं पण कधी जायचं झालंच नाही तिथे. चला म्हटलं आज योगायोग आहे तर जाऊन यावं.
मला
मला 10 रुपयाचे बेल आणि फुलं द्या.
आणि हे आहे श्री चारभुजा मंदिर, म्हणजे हे विष्णू मंदिर आहे ॲक्च्युली, पण इथे शंकराची सुद्धा पिंड वगैरे आहे, त्यामुळेच इथे खूप गर्दी होती आज. तुम्हाला राईट साईडला दिसतच असेल, त्यांनी ते मंडप सगळं असं टाकलेलं आहे छोटासा, तर त्या साईडलाच इथे मंदिर आहे, म्हणजे शिवलिंग आहे, तिथेच आम्ही गेलो होतो. तर इथे खूप सारी गर्दी होती, तरी पण आम्ही 5 वाजता गेल्यामुळे थोडीशी गर्दी कमीच होती. जसं जसं लेट होईल म्हणजे रात्र होत जाईल तशी आणखी गर्दी तिथे वाढत होती. तर हे नवीनच मंदिर झालेलं आहे आणि मंदिर पण खूप छान होतं. ते मार्बलमध्ये वगैरे असं कोरलेलं आहे, त्याच्यातलं मला काही फारसं माहीत नाही, पण मार्बलमध्ये आहे आणि खूप छान तिथलं मूर्ती वगैरे कोरलेल्या होत्या.
हे पकड.
तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये दिसतच असेल.
तर इकडून चांगले आहेत, थोडा अंधार येतोय.
आणि इथे आतमध्ये कॅमेरा काय अलाउड नव्हता, मग म्हटलं मी कॅमेरा ऑफ करून द्या, कारण की अलाउड नाही तर आपण व्हिडिओ नाही काढू शकत आहे.
चल.
संगमरवर मार्बल आहे, व्हाईट मार्बल.
त्याच्यानंतर आम्ही दर्शन वगैरे घेतलं आणि त्याच्या बॅक साईडला आलो,
हा,
संगमरवरच एवढं आताच्या काळात करायचं
तर इथे थोडा वेळ
आता नाही
म्हणल्यावर
बसलो होतो.
पॉसिबल.
त्याच्यानंतर फोटोज वगैरे काढले,
अरे बापरे.
किती छान कोरले पण ना.
कारण की असं दिवस मावळताना फोटोज वगैरे खूप छान येतात आणि
लाईट संध्याकाळी एवढं भारी दिसते लाइटिंग
हा का?
एकदम व्हाईट बॅकग्राऊंड असं असल्यामुळे फोटोज छान आले होते.
लाईट कशा केल्या बघ की, सर्क्युलर लाईट आहेत तशा.
आणि फोटो वगैरे काढले, म्हटलं चला आता रिटर्न जायला निघावं. तर त्याच्यानंतर त्यांनी इथे लाईट्स वगैरे पण ऑन केल्या होत्या, कारण की दिवस मावळा होता त्यामुळे लाईट्स ऑन केल्या होत्या. आणि लाईट्स ऑन केल्यामुळे ते आणखी सुंदर दिसत होतं मंदिर. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की ते किती छान दिसत होतं. जसं जसं रात्र होत जाईल ते आणखी छान दिसायला चालू झालं होतं.
आता किती छान दिसते ना मंदिर. हे या साईडला असं केल्यामुळे थोडस हे झालं.
ते झाकडे
फोटो काढा.
आणि म्हटलं जाताना प्रसाद पण घेऊन जावा, तर साबुदाण्याची खिचडी होती आज महाशिवरात्रीमुळे प्रसादाला, आणि ती तर माझी फेवरेट आहे, त्यामुळे आम्ही प्रसाद पण घेतला. इथे खाली बसून प्रसादही खाल्ला आणि निघालो. तर आमचं पुढं असं नियोजन होतं, नियोजन नव्हतं म्हणजे सहजच असं ठरलं की चला उपवासाची थाळी म्हणून एक ठिकाणी असं फेमस आहे, तर कधी खाल्ली नाही तर खाऊन यावी म्हणून म्हटलं तिकडं पण जाऊया. तर असं इथला प्रसाद वगैरे खाल्ला आणि आम्ही निघालो. जाऊ की नको जाऊ की नको असं चालू होतं, पण फायनली ठरलं की चला जाऊया तिकडे पण म्हणून मग आम्ही निघालो.
बघ आता पिठा रात्री तर एवढं भारी दिसतंय. वर पण बहुतेक लाईट आहेत, त्याला लावले नाहीत काय की त्यांनी.
हो. हा, असणार की वरती.
हा.
किती मस्त दिसते ना रेड रेड.
बघ की, आणि सगळं असं इफेक्ट येतो अंधार, जेवढा अंधार असेल की नाही तेवढा जास्त इफेक्ट येतो. अजून तरी उजेड आहे भरपूर.
हो.
माझं आता दुसरं पण एक काम होतं, माझ्या साड्या वगैरे पिको फॉलला दिल्या होत्या, म्हणजे त्या पण घेऊन जायच्या होत्या, म्हणून त्यांच्या घरी मी वेट करत होते. तर त्या आणखी बाहेर गेल्या होत्या, त्यामुळे तिथे मला 10-15 मिनिट वेट करावा लागला. आणि म्हटलं त्याच्यानंतर मग आम्ही पण पुन्हा निघालो पुढे. जिथे आम्ही उपवासाची थाळी खायला निघालो होतो ते पण फारसं काही दूर नव्हतं, एक 5-5.5 किलोमीटर होतं. म्हटलं मग तिथून तसं डिरेक्टली गेलो, कारण की घरी येऊन जायचं म्हटलं तर खूप लेट झाला असता, म्हणून डिरेक्टली तसंच तिकडे जायला निघालो. आणि ही आहे उपवासाची थाळी. तर याच्यामध्ये दही, 2 प्रकारचं ताक, लाडू, बटाट्याचा रस्सा, बटाट्याची भाजी, वेफर्स, चिप्स, केळीचे चिप्स आणि मग गोड बटाट्याचा चिवडा, साबुदाण्याची खिचडी. त्याच्यानंतर घरी आलो, विहानला वगैरे खाऊ चारला पटकन असा, कारण की त्याचा पण टाईम झाला होता. आणि त्याच्यानंतर विहान इथे खेळत होता.
असा होता.
आजचा आमचा दिवस, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आणि व्लॉग आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye, good night.